राज्य शासनाने शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या समस्या सोडवाव्यात, तसेच माजी मंत्री बच्चू कडू यांच्या आंदोलनाची तातडीने दखल घ्यावी अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना सादर करण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी आणि नागरिकांच्या प्रश्नांवर लक्ष वेधण्यासाठी माजी मंत्री तथा माजी आमदार बच्चू कडू यांनी सुरू केलेल्या अन्नत्याग आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट भंडारा जिल्ह्याच्या वतीने ठाम पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. माजी आमदार तथा पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष चरण वाघमारे यांच्या सूचनेनुसार आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य चंद्रशेखर भिवगडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा सरचिटणीस विनोद वट्टी यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना दिनांक बारा जून रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांच्या समस्या आणि नागरिकांच्या विविध समस्या सोडवाव्यात, तसेच माजी मंत्री बच्चू कडू यांच्या मागणा मागण्यांचा सकारात्मक विचार करून तातडीने तोडगा काढावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. निवेदन देताना उपस्थित प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये जिल्हा सचिव अजय मेश्राम, उपाध्यक्ष यशवंत भोयर, तालुकाध्यक्ष अनिल सार्वे, युवक अध्यक्ष नितेश मारवाडे, इंद्रजित येडणे, प्रमोद चव्हाण आणि इतर पदाधिकारी सहभागी होते.
अ, प्रहार संघटनेचे जे सर्वेसर्वा आहेत बच्चू भाऊ भाऊ कडू यांच्या गेल्या हप्त्याभरापासून अ, मोझरी येथे आंदोलन सुरू आहे. त्यांच्या मागण्या इतक्या आहेत की शेतकऱ्यांना अ, कर्जमुक्त व्हावी आणि जे दिव्यांगाच्या अनेक समस्या आहेत त्यांचे निराकरण करण्याकरता त्यांनी हप्त्याभरापासून आमरण उपोषण सुरू आहे. अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे युवा नेता, आमचे नेते अ, आदरणीय दा रोहित प- पवार अ, साहेब यांनी आज त्यांना समर्थन देण्याकरता अ, ते मोझरीमध्ये आहेत. तसेच सोबतच आमचे जिल्ह्याचे अ, जिल्हाध्यक्ष आमचे चरणभाऊ अ, अ, चरणभाऊ वाघमारे व अ, आमचे जिल्हाध्यक्ष हे आज त्यांना समर्थनाकरता तिथं अ, स्वतः जातीने हजर हजर आहेत आणि त्यांच्या समर्थनाकरता आम्ही जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांच्या समर्थनार्थ आज आम्ही अ, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे की अ, शेतकऱ्यांचे जे अ, कर्जमुक्ती अ, व्हावी व दिव्यांगाचे जे समस्या आहेत त्यांना तात्काळ त्यांच्या निराकरण करण्याकरता आम्ही आज भंडारा जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आज कलेक्टर साहेबांना अ, निवेदन देणार आणि अ, शेतकरी व शेतकऱ्यांचे जे कर्म कर्जमाफी आहे लवकरात लवकर अ, करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
जे निवेदन इथे देण्यात आलं आहे जिल्हाधिकारी यांना, या जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्र्याला सरळ आव्हानात्मक पूर्ण निवेदन सादर केलेलं आहे. आज जे मुजरी येथे अमरावती तालु अमरावती जिल्ह्यामध्ये मुजरी येथे जे बच्चूभाऊ कडू हे प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा आहेत आणि त्यांना आज आमच्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून सर्व आमदार, आदरणीय आमचे पवार साहेब, त्याच पद्धतीनं आमच्या जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय आमदार चरणभाऊ वाघमारे यांच्याकडून त्यांना आज तिथे त्यांच्या आंदोलनस्थळी भेट देऊन जे सतरा मागण्या ठेवलेल्या आहेत, ज्यामध्ये युवा बेरोजगार, कृषी, शेतकरी, त्याच पद्धतीने दिव्यांग, हे सर्व जे मुख्य असे प्रश्न जे मांडलेले आहेत, अशा काही सतरा मागण्या त्यांच्या पूर्ण आहेत आणि त्या सतरा मागण्यांना कुठेतरी यश यावं त्याकरिता भंडारा जिल्ह्यातून आज जे जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी आमच्यासोबत आहेत, ज्यामध्ये आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, आमचे प्रदेश कार्यकारिणीमधले चंद्रशेखरजी भिवगडे काकाजी आहेत, असे सर्व पदाधिकारी आम्ही मिळून या आंदोलनाला सकारात्मक पाठिंबा आज आम्ही इथून दर्शवत आहोत. आणि अन्यथा जर का ही मागणी पूर्ण झाल्या नाही आणि या आंदोलनाला यश आलं नाही असं कुठेतरी दिसलं तर आम्ही भंडारा जिल्ह्याच्या वतीने भविष्यामध्ये तीव्र आणि आक्रमक आंदोलन राज्य सरकारच्या विरोधात उतरवू अशी आम्ही इथून सूचना देत आहोत.
हतबल झालेला शेतकरी आणि नुसता शेतीवर अवलंबून असलेला त्यांचा परिवार, रस्त्यावर आलेले त्यांचे लेकरं, त्यांच्या बिचाऱ्यांना जिवंत ठेवण्यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू हे सातत्याने तिथे मोजरीला उपोषणावर बसलेले आहेत. त्यांच्या मदतीला धावून गेलेले आमचे जिल्हाध्यक्ष चरणभाऊ वाघमारे यांचे हात बळकट करण्यासाठी व शेतकऱ्यांना योग्य ते परी व दिव्यांगांना योग्य ते परी मदत कार्यासाठी जे काही संघर्ष करावे लागतील किंवा त्यांच्या मदतीसाठी आपल्याला जे काही करता येईल या प्रयत्नानुसार आम्ही सरकारला जाहीर निवेदन, कलेक्टरला जाहीर निवेदन दिलेलं आहे. आमच्या पक्ष त्याच्यासाठी सातत्याने काम करते आहे आणि करत राहील. जय राष्ट्रवादी.